हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये लोकशाही पद्धतीनं शालेय निवडणूक. विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया समजावी म्हणून करण्यात आलं नियोजन. शिक्षकांनी मोबाईल EVM simulator app download करून त्यावर घेतली निवडणूक. हलकर्णी येथील हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये नव्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं शालेय निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. बुधवारी उमेदवारी अर्ज घेण्यात आले. उमेदवारी अर्जाची गुरुवारी छाननी करण्यात आली. शुक्रवारी उमेदवारांनी प्रचार केला. सर्व शिक्षकांनी मोबाईल EVM simulator app download करून वर्गात मोबाईलवर सराव घेतला. सर्व प्रक्रियेची मतदार आणि उमेदवारांना माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी नवी निवडणूक प्रक्रिया अनुभवली. क्रीडा शिक्षक SB Patil यांनी निवडणूक प्रक्रियेची सर्व माहिती आणि सूचना दिल्या. प्रत्येक उमेदवाराचे फोटो आणि नावासहित मंत्रिपदानुसार कक्ष बनवण्यात आले. यादीतील नावाच्या क्रमांकानुसार ओळखपत्र पाहून तर्जनीवर शाई लावण्यात आले. प्रतिनिधींना मोबाईलवर मॉकपोल दाखवण्यात आला. नोडल अधिकाऱ्यांनी झालेले मतदान पाहिले. प्रतिनिधीसमोर मतदारांनी मोबाईल बंद केला आणि निकाल दाखवला. निवडून आलेले नवीन मंत्रिमंडळ असं जनरल सेक्रेटरी राहुल पाटील, विद्यार्थिनी प्रतिनिधी वैष्णवी बोणी, शालेय पोषण आहार मंत्री ऋषिकेश केसरकर, आरोग्यमंत्री गणेश सुतार, क्रीडामंत्री साहिल पाटील, वाचनालय मंत्री अभिषेक भोसले, सांस्कृतिक मंत्री दीक्षा पाटील, सहल मंत्री साक्षी गुरव, शालेय शिस्त मंत्री सृष्टी शिंत्रे, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री सृष्टी पाटील, पर्यावरण आणि बाग मंत्री यासीन सय्यद, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पाडली.